3 मार्च 2024ला आहे संत गजानन महाराज प्रगट दिन. या दिवशी मंत्रपठन, उपासना आणि गजानन महाराज बावनी स्तोत्र किंवा गजानन ग्रंथाचं पठण केल्यानं सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होण्यास मदत मिळते, असे भक्तांचे अनुभव आहेत. श्री संत गजानन महाराज यांच्या प्रगट दिवसावर विशेष सेवा, उपासना कशी करावी, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यंदा श्री संत गजानन महाराज यांच्या 146वा प्रगट दिवस आहे. तो रविवार दिनांक 3 मार्च 2024 रोजी साजरा केला जाईल. गजानन महाराजांच्या जन्मस्थानाबद्दल कोणतीही माहिती उपलब्ध नाही. दिनांक 23 फेब्रुवारी 1878 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे श्री गजानन महाराज दिगंबर अवस्थेत लोकांच्या दृष्टीस पडले, अशी आख्यायिका आहे. तेव्हापासूनच महाराष्ट्रातील पारंपरिक हिंदू दिनदर्शिकेनुसार दरवर्षी माघ कृष्ण सप्तमी तिथीला किंवा माघ महिन्यातील चंद्राच्या अस्त होत असताना सातव्या दिवशी महाराजांचा प्रगट दिन एक शुभ दिवस संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा केला जातो. या दिवशी शेगावच्या श्री संत गजानन मंदिरात मोठा उत्सव असतो. चरण पादुका पूजन, पालखी असे विधी या दिवशी येथे पार पडतात. या निमित्तानं देशभरातून लाखो भक्त मंदिरात दर्शनासाठी येत असतात. शेगावप्रमाणेच इतर ठिकाणी असलेल्या गजानन महाराजांच्या मठातही भव्य उत्सव आयोजित केले जातात. गण गण गणात बोते हा महाराजांचा आवडता मंत्र. तो या मंत्राचा अखंड जप करत असत असं सांगितलं जातं. यामुळेच त्यांना गजानन महाराज असं नाव पडलं. शेगावचे संत म्हणूनही त्यांची ओळख आहे. गण गण गणात बोते या नामाचा गजर, अभिषेक, पालखी, पारायण अशा धार्मिक वातावरणात हा प्रगट दिन सोहळा दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. या दिवशी शेगावच्या श्री संत गजानन मंदिरात लाखो भाविकांची प्रचंड गर्दीसुद्धा पाहायला मिळते. तर शेगाव निवासी श्री संत गजानन महाराज यांना श्री दत्तगुरूचे तिसरे रूप म्हणूनही ओळखले जाते. भिर्तुराजू नामराजू नावाचे एक लेखकाने आंध्रा योगुलू पुस्तकात गजानन महाराज तेलंगी ब्राह्मण असल्याचंही लिहिले, अशी माहिती आहे. शिवाय श्री संत गजानन महाराज परमहंस संन्यासी जीवनमुक्त होते. भक्तांचा उद्धार करण्याची त्यांची एक विशिष्ट शैली होती. काहीच न बोलता ते सर्व काही बोलून जात असत. भक्तांवर असीम कृपेचं छत्र धरून ते भक्तांच्या हृदयात घर करत असत, असा सर्व भक्तांचा अनुभव होता आणि तो आत्ताही आहे. गण गण गणात बोते या मंत्राचा अखंड जप करत असत. अगदी त्याचप्रमाणे श्री गजानन महाराज बावन्नी हे गजानन महाराजांचं प्रिय स्तोत्र असल्याचंही सांगितलं जातं. श्री संत गजानन महाराज बावन्नी या स्तोत्राचं नियमित वाचन केल्यानं आयुष्यातील सर्व समस्या आणि अडथळे दूर होऊन आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होते असं म्हणतात. श्री संत गजानन महाराज बावन्नी ही प्रत्येक गजानन भक्तानं दररोज पठण करावी. मात्र श्री गजानन महाराज बावन्नी ही प्रत्येक गजानन महाराज भक्तांना पठण करणं शक्य नसेल तर शेगाव निवासी संत गजानन महाराज यांच्या प्रगट दिनी विशेष उपासना केल्यानंही आपल्याला योग्य फळ मिळत असतं असंही सांगितलं जातं. श्री संत गजानन महाराज प्रगट दिवसावर सकाळी स्नान वगैरे करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे, व्रत उपासनेचा संकल्प करावा.
घरातील स्वच्छ ठिकाणी लाल कपड्यावर श्री गजानन महाराज यांच्या मूर्ती किंवा फोटो स्थापित करावी. सर्वप्रथम फुले आणि हार अर्पण करावेत. कुंकू लावून, तिलक लावून शुद्ध तुपाचा दिवा लावावा. गण गण गणात बोते हा त्यांचा आवडता मंत्र आहे. त्यामुळे या मंत्राचा अखंड जप करत महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करावा. त्याचबरोबर हातात फूल घेऊन श्री गण गण गणात बोते नामजप करत हार, फूल, दीप, अगरबत्ती महाराजांना अर्पण करावी. जमल्यास या दिवशी महाराजांना झुणका भाकरीचा नैवेद्यही दाखवावा. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे श्री गजानन महाराज बावन्नी म्हणजेच गजानन महाराजांचं प्रिय स्तोत्र आहे. म्हणून गजानन महाराजांच्या प्रगट दिवसावर श्री गजानन महाराज बावन्नी याचं वाचन केल्यानं देखील आयुष्यातील समस्या, अडथळे दूर होऊन आपल्याला सुख समृद्धी प्राप्त होते असं सांगितलं जातं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.